आपले सर्वांचे स्वप्न असते की आपले एक सुंदर घर असावे. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतात अशी काही घरे आहेत ज्यांची किंमत ऐकून तुमचे डोळे फिरतील. ही केवळ घरे नसून चालती फिरती राजवाडे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतातील ५ सर्वात महागड्या घरांची माहिती, ज्यांची सुखसुविधा पाहून तुम्ही थक्क व्हाल. चला तर मग सुरुवात करूया. या यादीत 5व्या क्रमांकावर आहे रेमंड ग्रुपचे मालक Gautam सिंघानिया यांचे JK house. मुंबईच्या ब्रीच कँडी भागात असलेली ही 30 मजली इमारत एखाद्या भव्य टॉवरसारखी दिसते. या घराची किंमत सुमारे 6,000 कोटी रुपये आहे. विशेष म्हणजे या इमारतीचे 5 मजली केवळ त्यांच्या खाजगी कार कलेक्शनसाठी राखीव आहेत. येथे एक मोठे स्विमिंग पूल, जिम, स्पा आणि हेलिपॅडची सुविधा देखील आहे. आधुनिक डिझाईन आणि समुद्राच्या अथांग किनाऱ्यावर असलेले हे घर खरोखरच आलिशान आहे. चौथ्या क्रमांकावर नाव येते ते म्हणजे अनिल अंबानी यांच्या अबोड या घराचे. मुंबईच्या पाली हिल परिसरात असलेले हे घर 16,000 स्क्वेअर फुटामध्ये पसरलेले आहे. हे घर 17 मजले असून याची किंमत अंदाजे 5,000 कोटी रुपयांच्या आसपास सांगितले जाते. अनिल अंबानी यांनी हे घर अत्यंत खाजगी आणि सुरक्षित ठेवलेले आहे. या घरात हायटेक जिम, एक मोठे स्विमिंग पूल आणि जगातील सर्व सुखसोयी उपलब्ध आहेत. जरी अनिल अंबानी सध्या चर्चेत नसले तरी त्यांच्या घराची भव्यता आजही कायम आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे Jatia House, जे आदित्य बिर्ला ग्रुपचे कुमार मंगलम बिर्ला यांचे निवासस्थान आहे. हे घर वरच्या दोन घरांपेक्षा थोडे वेगळे आहे, कारण हे एका मोठ्या बंगल्याच्या स्वरूपात आहे. 2015 मध्ये कुमार मंगलम बिर्ला यांनी ही बंगला 425 कोटी रुपयांना विकत घेतला होता, पण आजच्या बाजारभावानुसार याची किंमत खूप जास्त आहे. समुद्राकडे तोंड असलेला हा बंगला 20 खोल्यांचा असून यात भव्य बाग आणि विस्तीर्ण अंगण आहे. या बंगल्याची रचना जुन्या शाही थाटातील आहे. Number 2, mansion house, Malabar Hill. दुसऱ्या क्रमांकावर नाव येते ते म्हणजे सायरन पुनावाला यांच्या मॅन्शन हाऊसचे. एकेकाळी हे अमेरिकन दूतावास होते, जे पुणेवाला यांनी 2015 मध्ये सुमारे 750 कोटी रुपयांना खरेदी केले. दक्षिण मुंबईतील हे घर कलाकुसरीचा उत्तम नमुना मानले जाते. या घराच्या नूतनीकरणासाठी आणि अंतर्गत सजावटीसाठी करोडो रुपये खर्च करण्यात आला आहे. हे घर राजेशाही थाटाचे उत्तम उदाहरण आहे.
आणि पहिल्या क्रमांकावर अर्थातच आहे रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी यांचे अँटिलिया. हे केवळ भारतातलंच नाही तर जगातील सर्वात महागड्या घरांपैकी एक आहे. 27 मजली या इमारतीची किंमत 15,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. 4 लाख स्क्वेअर फुटामध्ये पसरलेल्या या घरात 6 मजले फक्त कार पार्किंगसाठी आहेत. तसेच यात 3 हेलिपॅड्स, खाजगी थिएटर, हॅकिंग गार्डन आणि चक्क बर्फाचा आनंद घेण्यासाठी स्नो रूम देखील आहे. या घराच्या देखभालीसाठी 600 कर्मचाऱ्यांचा ताफा तैनात असतो. तर मित्रांनो, ही होती भारतातील 5 सर्वात महागडी घरे. तुम्हाला यापैकी कोणते घर सर्वात जास्त आवडले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रंजक माहितीसाठी Marathi Top 10 चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.